विघ्नहर्ता सांस्कृतिक मंडळ सार्वजनिक मागील गणेशोत्सव निमित्त कार्याध्यक्ष राजेश ठाणगे यांनी मंडळात अल्प दरात Kailas surgery pharma, anti cancer, kidney dialysis, H I V injection, surgical जीवनावश्यक औषधं अल्प दरात उपलब्ध केले. यावेळी मोफत उप मधुमेह, रक्तदाब, बीपी, ईसीजी तपासणी, मोफत बाह्य रुग्ण ओपीडी तपासणी व मोफत औषधे, मोफत नेत्र तपासणी, अल्प दरात चष्मे वाटप, संपूर्ण बॉडी चेकअप, सत्तेचाळीस टेस्ट, आधार कार्ड शिबिर अशा अनेक शिबिरांचं एकाच ठिकाणी चार दिवस आयोजन केलं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. राजेश ठाणगे हे नेहमीच आपल्या प्रभागात अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवित असतात. विघ्नहर्ता सांस्कृतिक मंडळतर्फे त्यांनी या शिबिराचं आयोजन पांडुरंग अपार्टमेंट जवळ बेतुरकरपाडा, कल्याण पश्चिम येथे केले. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. The bureau report, Discovery T V news.
विघ्नहर्ता सांस्कृतिक मित्र मंडळ हा सतत गेले एकोणीस वर्षापासून सातत्याने परिश्रम करत आहे. त्याच्यामध्ये मंडळाचे कार्याध्यक्ष श्री राजेश हरिश्चंद्र ठाणगे हे सातत्याने म्हणजे एक नवीन योजना घेऊन येत असतात. आज त्यांनी जवळपास सहा ते आठ वर्षामध्ये बरीचशी कामं केलेली आहेत. आणि आजच्या कार्यक्रमाचं बोललं तर एक दिवस दाखले वाटप आहे, मोफत आरोग्य शिबिर लावलं आहे, शंभर रुपयात अल्पदरात म्हणजे सत्तेचाळीस प्रकारच्या टेस्ट इथे उपलब्ध करून दिल्या आहेत. तसेच एक दिवसीय दाखले वाटप आहेत, अल्पदरात चष्मे वाटप आहे आणि पूर्ण ई सी जी जे महिलांचं जे करता येतं आपल्याला, त्यासाठी त्यांनी बाहेर बरंचसं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी म्हणायची तर राजेश ठाणगे यांचं आम्हाला योगदान भरपूर प्रमाणात लागतं. हार्दिक शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
आणि असंच व्हावं की चांगलं चांगलं करावं.